आपण बलकवे गावात साप पकडण्यासाठी आलेलो आहे. चला तर आपण बघू कोणता साप आहे. आणि मला ज्यांनी फोन केला त्यांचं पहिले नाव सांगा. दादा, कोणी फोन केला तुम्हाला?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर नारायण कोळी या सरांनी मला फोन केला होता आणि आपण आता पाहतोय की चला साप कोणता आहे तर बघू.
नारायण कोळी.
त्यांनी सांगितलं की गोंट्यामध्ये जाऊन बसलेला आहे म्हणे. तर चला तर कशा पद्धतीने पकडता येईल तर बघू आपण. आपण पाहत आहे की सर्वात जास्त खताच्या गोंट्या आहेत आणि त्यांनी मला साप पण दाखवला. तुम्ही पाहू शकता इथून जर तुम्हाला बॅटरी दिसली तर बॅटरी काय कोणाकडे द्या बरं.
मग?
या इकडे, इथे दाखवा मला. हे बघा, या इथं बसलेला आहे साप, इथून दिसतोय बघा, इथून घ्या, जवळ घ्या, झूम करा. हे बघा, सँड बोवा आहे, याला डुरक्या गोनस पण म्हणतात असे या सापाला. तुम्ही पाहू शकता की थोडा मोठा आहे, चला दाखवू शकतो आपण. घ्या, रिवर्स घ्या, बंद करून घ्या.
बंद कर.
हे काढा दादा, एक गोंटी काढा, ही गोंटी काढा फक्त.
गोंडे काढ रे.
चाला चाला, काही नाही. बघा, दिसतोय का तुम्हाला? झूम करा दादा, तुम्ही मागे सरका.
आपण मागे सारखी जा.
नाही.
ते काय मजा काढतील त्या, काय टेन्शन नाही.
बरोबर. आता आपण त्याला टाकणार आहोत.
या कोणत्या बॅग येतात रे?
सरका दादा, मागे सरका.
काय रे ते काय?
काहीतरी शायरी आहे.
आता बाहेर बाहेर नाही
दादा मागे सरका तुम्ही सगळे.
माहिती आहे.
बरोबर. समोरचेच काढतील ना आता, काय तरी.
बघा, इंडियन सँड बोवा, याला आपण डुरक्या गोनस किंवा माटी खावऱ्या साप असेही म्हणतो.
भांडी.
हा बिनविषारी असतो आणि
रंग थोडी म्हणते.
त्याला आमच्या अहिराणी भाषेत त्याला रंगतरोडे पण असे म्हटले जातात. हा सर्वात जास्त उंदरं खातो असा. तुम्ही पाहू शकता आताशी शांतपणे गेलेला आहे. अशा पद्धतीने आपण साप रेस्क्यू केलेला आहे. आणि ज्यांच्या गाईच्या गोट्यामध्ये आपण साप रेस्क्यू केला त्यांचं नाव आपण थोडं जाणून घेऊ थोड्या वेळाने. पहिले आपण सापाचे हे पॅक करून घेऊ. थंडी खूप वाढली ना,
मग.
थंडीचा मोसम आहे आणि साप गरमाईसाठी बाहेर निघत असतात. हा साप दिवसाला 10 ते 12 उंदर आरामात खातो आणि हा साप पिल्ला पण देतो. कधी कधी मोठा उंदीर राहिला तर मग एक उंदीर पण भरपूर झाला त्याला. जेवढा मातीत राहतो तेवढा साप. तर आपण ज्यांच्या मळ्यात पकडला सर, नाव काय तुमचं?
नथू दोधा.
या ना, या ना, या ना, या या बाबासाहेब.
आता या इकडे या ना इकडे.
बघा या बाबांच्या खळ्यात आपण साप पकडला आहे. दिवसातून 8 वाकवला आहे. हा नाव सांगा बाबा आपलं.
नथू दोडा पाटील.
नथू दुधा पाटील, राहणार बलको.
बलकुवा.
आपण त्यांच्या इथं आता साप पकडलाय. दादा, कसं वाटलं तुम्हाला की जेव्हा तुम्ही मला फोन केला की काय वाटलं, कस काय लक्ष गेलं?
हो. हो ना, हो ना. ते कसं आमचं असं लक्ष गेलं, ते संपूट काढायला गेलो ना, तर त्याच्यात हा जीवन म्हणे साला धाकलच होईल.
हा हा
मग तो मारायला गेला, पण त्याच्यात ना तर तो नाही म्हणे मोठा आहे म्हणे.
बर,
मग त्या नानू भाऊला फोन केला, तर मग नाले बोलावं बुवा, कसं आहे एखादा जास्त कमी होईल की आपलं.
हा बरोबर.
हा, त्याच्यामुळे तुम्हाला बोलावलं.
तर मला या बाबांनी फोन केला होता आणि त्या फोनवरच ना की भाऊ म्हणे अजगरासारखा साप दिसतोय, पण हा अजगर नाही तर दुडक्या गोरस नावाचा साप आहे. हा बिनविषारी असतो. धन्यवाद. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा.